तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघू शकता आज आम्ही घेऊन चाललोय बैलगाडी बेली बंदरामध्ये हाकलायला. तर खरं तर आज दोन ठिकाणी शर्यती आहेत, कातलपाडा आणि बेली, पण आपण जाणार आहोत ते म्हणजे बेली बंदरामध्ये. थांबा. तर मित्रांनो, गट क्रमांक सहा मध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय आहे दादा आणि गाव कोणता? कावीर. अभिनंदन. आणि कितवा गुलाल आहे बैलांचा? पहिली शर्यत होती.
पहिली शर्यत
अच्छा, कधी केला जोड?
आत्ताच केला.
या वर्षीच केला का? छान. सुरुवात गुलाची सुरुवात तुझी गुलालाने झाली, अभिनंदन. आणि नाव काय बैलांची?
आमच्या मोरा आणि चिचू.
मोरा आणि चिचू.
चिचू.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. बोला नाद एकच. तर मित्रांनो, प्री क्वार्टरमध्ये पहिली गाडी आलेली आहे जगदीश म्हात्रे तळ. प्रथमतः अभिनंदन. आणि आज सुपर टेन झालेला आहे. लगातार दहा शर्यतीमध्ये गुलालाचे मानकरी झालेले आहेत. आणि बैलांची नाव काय आहेत?
हरण्या आणि हा हरण्या तो सर्जा.
हरजा हरण्या आणि सरनी हरण्या आणि राजा.
राजा राजा राजा.
आणि राजाबद्दल काहीतरी अफवा पसरलेली की कर्नाटकी बैल आहे आणि ऑब्जेक्शन घेतलं.
नाही, तसं काहीच नाही. तो पहिला बैल मिठेकारचा आहे.
हां,
मिठेकारवरून सनू म्हात्रे खारगल्लीमध्ये घेतला होता आणि खारगल्लीवरून आपण घेतला जगदीश म्हात्रे तळ.
ते तर अभिनंदन.
आणि हा बैल आपल्या घरचा आहे.
दहा शर्यतीमध्ये दहा गुलाल म्हणजे एक रेकॉर्ड झालेला आहे तुमचा. बोला नाद एकच. मित्रांनो, आज दहावा नंबर मिळवण्यासाठी स्वतः मालकाच चालक बनलेला, अभिनंदन.
Thank you.
कसं वाटलं तुला गाडी हाकलताना स्वतःची?
सुंदर, एक नंबर.
आणि पर्या सुद्धा त्याच्या मागे बसलेला. काय सांगशील बैलांबद्दल, कसं वाटलं?
धन्यवाद. आज दोन्ही बैल चांगले चालले.
नेहमी लवेश असतो पण आज स्वतः मालक बसला, कारण काय?
सुपर टेन पुरा करत होता मला.
लवेश असता तरी सुपर टेन झाला असता.
हो हो, पुराच झाला असता.
ठीक आहे,
त्यांच्या पण गाड्या होत्या जास्त,
आज त्याची गाडी क्वार्टर फायनलला होती
काँग्रेस. हां बरोबर, एक गटाचा फरक.
त्याच्यामुळे आपण बसलो.
अभिन अभिनंदन.
आणि प्रणित पण नव्हता.
मित्रांनो, जयेश पाटील कुरुल यांची गाडी गट गट क्रमांक नऊ मध्ये प गट क्रमांक आठ मध्ये पहिली आलेली आहे आणि नऊ मैदानामध्ये नवव्याला गुलालाचे मानकरी झालेले आहेत. प्रथमतः अभिनंदन. आणि इकडे त्यांची बैल आहेत, त्या बैलांची नाव काय आहेत?
बाबू हरण्या.
बाबू आणि हरण्या. आणि हे जुने जाणते राजाभाऊ आपल्यासोबत आहेत, अभिनंदन. आणि बोला नाद एकच.
बैलगाडी शर्यत.
तर मित्रांनो, सेमीफायनलमध्ये तिसरी बसलेली गाडी आहे. नाव आहे राजा पवार भादाने. प्रथमतः अभिनंदन. कितवा गुलाल भेटला वर्षातला?
सहावा.
सहावा. आणि सेमीफायनलचा दोनदा सेमीफायनलमध्ये आली का? अभिनंदन. आणि चालक आपण होतात ना, अभिनंदन. काय नाव आपलं?
पवार.
आणि खूप वर्ष गाडी हाकलतात हे सुद्धा. आणि बैलांची नाव काय आहेत?
बैलांचं नाव महाराज आणि सर्जा.
महाराज आणि सर्जा. आणि गेल्या वर्षी जोड केला ना? अभिनंदन तुमचं. बोला नाद एकच.
तर मित्रांनो, सेमीफायनलमध्ये दुसरी आलेली गाडी आहे प्रतीक म्हात्रे वरसोली यांची. प्रतीकचे पप्पा, प्रतीक प्रतीकचे काका आहेत आपल्यासोबत, पहिल्यांदाच भेटलेत.
नाही काका.
अभिनंदन.
Thank you.
काय सांगाल यावर्षी, गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गाडी फॉर्मला आहे, तर काय सांगाल बैलांबद्दल आणि एकंदर प्रतीकच्या मेहनतीबद्दल आणि प्रतीकच्या मेहनतीबद्दल काय बोलाल?
हो, फॉर्मला आहे. बैलांबद्दल बैल व्यवस्थित चालतात. आज प्रतीकची मेहनत, सगळ्या मुलांची मेहनत, आमच्या सगळे त्याच्या दोस्त आहेत, ह्या सगळ्या मुलां गाडी चालते आमच्या.
हां अभिनंदन पुन्हा एकदा.
Thank you.
काका सांग, नाव सांग.
हा एक्का आणि हा हा आता घेतला नवीन बैल.
हा अक्का आणि तो छब्या. हा आत्ता घेतला.
ओके, आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. अच्छा, पहिल्या गटामध्ये मित्रांनो तीन नंबर आलेली गाडी आहे. नाव काय आता?
अन्वी अन्वी आदित्य गाडगे.
आणि आधी
मानविक आदित्य गाडगे.
कुरुल. अभिनंदन. कितवा गुलाल आहे? पहिली शर्यत होती. अच्छा, पहिलीच शर्यत आणि पहिलाच गुलाल. अभिनंदन. आणि इकडे आहे सहाव्या गटामध्ये किती आलेली आहे?
तिसरी.
सहाव्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी. नाव काय?
आराध्य अजित गाडगे.
आराध्या.
अजित गाडगे.
म्हणजे एकाच घरातल्या दोन गाड्या. अभिनंदन. दोन दोन बक्षीस होतील आज. यांचा कितवा गुलाल आहे बैलांचा?
यांचा तिसरा.
तिसरी शर्यत होती का? तिसरी शर्यत तीन गुलाल. आणि नाव काय बैलांची या?
त्याचा शिवाय आणि अजय शंभू.
शिवा आणि शंभू. आणि इकडे यांची नाव काय आहेत?
पाखरे आणि मोती.
पाखरे आणि ओके, अभिनंदन. तर मित्रांनो क्वार्टर फायनलमध्ये पहिली बसलेली गाडी आहे. नाव काय? प्रमोद पोईलकर ना? अभिनंदन प्रथमतः. नाव काय बैलांची? सोन्या आणि बैजा. कितवा गुलाल आहे? आठवा गुलाल आहे. आणि इकडे गाडीवर प्रणीत आहे. आज किती गाड्यांवर ड्रायव्हर बसलेलास? लगातार नऊ गाड्यांवर बसला का? छान, अभिनंदन. बोला नाद एकच. तर मित्रांनो फा आजच्या फायनल गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे पप्पू दादा गुंजाल काका. अभिनंदन. चव्हाण काका आहेत सोबत. काय सांगा शर्यतीबद्दल आणि बैलांबद्दल?
बैलांच्या आज जी शर्यत झाली ह्याच्यामध्ये गाडी व्यवस्थित सुटली, त्यामुळे गाडी व्यवस्थित झेंड्याला पण फिरली आणि गा- बैलाने चांगला हुशारीने आपला नंबर कमवला आहे, गुलालात कायम ठेवलेला आहे.
आणि गुलालात कायम ठेवला. आणि ड्रायव्हर कोण होता? लवेश आणि प्रणित.
ड्रायव्हर लवेश आणि प्रणय.
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
बोला नाद एकच. तर मित्रांनो आपल्यासोबत आहे रोशन शिपाई आणि रोशन शिपाईची गाडी आज पाचव्या गटामध्ये दुसरी बसली ना. अभिनंदन प्रथमतः. आणि बैलांची नाव आहेत हा बैजा आणि बैजा आणि रांग्या. आणि कितवा गुलाल झाला वर्षातला? वर्षातला दुसरा गुलाल. अभिनंदन.
तर मित्रांनो, फायनल गटामध्ये दुसरा नंबर आलेला आहे. नाव काय?
शांताराम हिराजी कडवे.
गाव कोणता?
मिलकत कार.
अच्छा, अभिनंदन. आणि कितवा नंबर आहे फायनलमधला?
दुसरा.
आधीच कुठल्या बंदरात आलेला? नाही नाही फाय चिचगरला पहिल पहिला आलेला का?
चीजगर.
ओके. आणि ड्रायव्हर कोण होता? आणि अक्षय, काय सांगशील बैलांबद्दल? कसे धावले बैल?
नाही, बैल सुंदर धावले.
अपेक्षेप्रमाणे धावले?
हा हा चांगले धावले, चांगले.
अपेक्षेप्रमाणे धावले. नाव काय बैलांची?
पाचवा अं, हरण्या आणि चिमण्या.
ओके. आणि टर्न कितवा गेला?
पाचवा टन केला आणि दोन नंबरला गाडी धावली.
हां, ओके, अभिनंदन.
Thank you.
आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. बोला naad एकच. दहाव्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय?
स्वरा राऊत.
कोणता गाव?
बेली.
बेली. अभिनंदन. कितवा गुलाल आहे बैलांचा?
हा या वर्षीचा दुसरा गुलाल.
ओके. नाव काय बैलांची?
हा हौशा, तो मोरा.
हौशा आणि मोरा. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, पाचव्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय?
आराध्य राऊत.
आराध्य राव. म्हणजे एकाच घरातली गाडी आहे.
एकाच घरातली गाडी आहे.
अभिनंदन. आणि ही यांची शर्यत पहिलीच होती का?
या वर्षीची पहिली शर्यत आहे.
पहिलाच गुलाल.
पहिला नंबर.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नाव काय बैलांची?
तो मुंडा आणि हा पाकऱ्या.
पाखरे आणि मुंडा. तर मित्रांनो, अकराव्या गटामध्ये तिसरी आली ना. अभिनंदन. नाव काय होतं?
सिद्धार्थ जाधव.
सिद्धार्थ जाधव. गाव कातलपाडा.
कातरपाडा.
आणि कितवा गुलाल आहे बैलांचा?
हा चौथा असतो, चौथा पाचवा.
चौथा पाचवा असेल का? ओके, अभिनंदन. बैलांचे नाव काय?
हौशा आणि हा हा काय वाशा वाशा.
हौशा आणि वाशा. कधी झालाय जोड?
कधीच झाला.
दोन तीन वर्ष झाली. ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. आणि ड्रायव्हर कोण होता? ड्रायव्हर तुम्हीच बसले आहेत का? ओके, अभिनंदन. नाव काय तुमचं?
रोहन.
रोहन. तर मित्रांनो, नवव्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय बाबू? गाडीचं नाव काय होतं? गाव कोणता? गाव गाव तीन वीर. अभिनंदन. आणि कितवा बैल गुलाल कितवा बैलांचा?
हा सातवा.
सातवा गुलाल आहे का? कंटिन्यू गुलालातच आहे गाडी. अभिनंदन. आणि नाव काय बैलांची?
याचा हरण्या आणि त्याच्या चिमण्या.
हां, आणि आणि चिमण्या. आणि जोड कधी गेला?
अं, जोड यंदाच केला आता.
आणि ड्रायव्हर कोण बसलेला?
अं, मी माझा मित्र बसतो.
आणि तुम्ही?
हा नाही, दुसरे दोन्ही मित्रच बसतात.
हो, ओके, अभिनंदन. मित्रांनो, बाराव्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय?
सर्जा आणि वाशा.
अरे पहिले तुझं नाव सांग, गाडीचं नाव सांग.
माझा रोशन.
गाडीचं काय नाव होतं?
हा परत
मी एडिट नाही करणार, अशीच टाकीन.
रोशन शिंदे.
हां, गाव कोणता?
गाव आवास.
आवास. अभिनंदन.
तो येईल बघ. <laughs> आणि नाव आत्ता सांग बैलांची नाव.
हा सर्जा आणि तो वशा.
हां, आणि ड्रायव्हर कोण बसलेला?
ड्रायव्हर अशरफ गिरगिरे आणि रमेश कुलाबकर.
हा हा
हा.
काय सांगशील बैलांबद्दल, कसे धावले?
बैल चांगले धावले.
कितवा टर्न केलेला?
पहिलाच टर्न केला.
पहिला टर्न करून पहिली झाली. आणि किती गुलाल किती गुलाल झाले वर्षात?
हाय बारका. वर्षात म्हणजे आता ही जोडी लावल्यापासून दोन गुलाल झाले.
ओके, म्हणजे पुढल्या शर्यतीला हॅट्रिक.
हा.
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, फायनलमध्ये दुसरी आलेली गाडी आहे साहिलचे, अभिनंदन. आणि फायनलचा पहिलाच गुलाल की आधी भेटला?
चौला मिळाला तिसरा.
चौला तिसरा आणि आज दुसरा आणि नेक्स्ट टाइम पहिला. अभिनंदन.
Thank you.
आणि बैल आहे जर्शा आणि जर्शा आणि हरण्या.
जर्सी आणि हरण्या.
Thank you. तर मित्रांनो, नवव्या गटात तिसरी गाडी आलेली आहे, रोहन पाटील ढवर, अभिनंदन. आणि कितवा गुलाल?
आपली नाही, काव्यासागर गावण मानी ही जोडीचं नाव आहे.
हां,
का- काकांची जोडी आहे.
अभिनंदन. कितवा गुलाल झाला बैलांचा?
दुसरा ना? हा दुसरा आहे. यंदाच्या वर्षात दुसरा.
दुसरा. नाव काय बैलांची?
याचा बाबू, त्याचा हरण्या.
बाबू आणि हरणे. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, आठव्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव काय?
प्रियांश गुरुनाथ वानकोले.
आ, गाव कोणता?
पवेले.
पवेले. अभिनंदन.
पवेले खंडाळा.
कितवा गुलाल आहे बैलांचा?
आपला आता तिसरा आहे सलग.
त्याला हॅट्रिक झाली का आज?
हॅट्रिक झाली.
ओके. आणि बैल बैलांची नावं काय आहेत?
हिरा आणि हा मो हा हिरा, तो मोरा.
ओके. आणि ड्रायव्हर तुम्हीच बसलेले का?
हो, स्वतः स्वतः.
मग काय झालं, झेंड्यावर लास्ट फिरली का?
लास्ट लास्ट सुटून लास्ट झेंडा मारून तिसरी बसली.
हां, ओके. चांगले धावले म्हणजे.
हो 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 धन्यवाद.
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, बाराव्या गटामध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव काय?
गणेश आनंद भगत जोडीचं.
हां, आणि गाव कोणता?
गणेश आनंद भगत.
आवाज.
आवाज. अभिनंदन. पहिली शर्यत होती?
नाही, पहिली शर्यत ना.
आधी कुठे आकललेली?
सात सात नंबर आले.
सातव्या नंबरला आली का? ओके, म्हणजे तिकडचेच आकलली जास्त. आणि
नाही नाही, भाटाला सातव्या नंबरला आली, बंदरात दोन नंबर, दोन वेळा नंबर.
म्हणजे नऊ नंबर झाले.
हा.
अच्छा. आणि नाव काय बैलांचे?
हा सोन्या आणि हा राजा.
हो. आणि गर्दी केला जोड? जोड कधी केला?
हो, दोन वर्ष झाले.
अभिनंदन. तुझं नाव काय? ओवी. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.